काहीच नाही होतं थंय ना, आता इथपर्यंत तरी इलो. आणि आता बघू शकताय आपलं स्वतःचं ब्रँड झालेलं आहे, तर खूपच भारी. तर आता तुमका मी दाखवतोय कोकमा म्हणजे सोला दाखवतोय, हे बघा.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे आजचो ब्लॉग सुद्धा रोजच्या सारखं संध्याकाळी चालू झालेलो आणि आजचा थंबनेल आणि टायटल बघितलात. आम्ही तर आज भरपूर खुश असो प्रमाणाच्या बाहेर. आणि खूप दिवस तुमका सांगत होते मी की आमचो स्वतःचो ब्रँड आपण चालू करतो, गृहोद्योगला आपला ब्रँडिंगचा काम चालू होता आणि त्या फायनली आज कंप्लीट झालेला असा. आणि आज वटपौर्णिमा सुद्धा असा. तरी बघा आई आणि आत्ताच जस्ट पूजा वगैरे काम चालू होता तिकडे. आत्ता पूजा वगैरे झालेली असा. आणि नाव काय ठेवलं होता पहिला तुमका सांगते आणि त्याच्यानंतर का दाखवते, सांगणे नाही तुमका दाखवतेच. पहिले तर पाया पडून घेऊया आणि त्याच्यानंतर परत काय काय अवेलेबल असा आणि कुठचे कुठचे प्रोडक्ट तुमका कंटिन्यू मिळतले आपल्याकडे ब्रँडिंग झाल्यानंतर ते पण दाखवते. तर पहिला तर पाया पडून घेऊया, चला.
पूजा तर आपली झालेली आहे, परत एकदा पाया पडूया. आणि
मंडळी श्री स्वामी समर्थ एकदा नक्की कमेंट करा. तर आई आज खुश आहे, कसं वाटतं?
मस्त.
हा.
मस्त.
एखाद्या गोष्टीची सुरुवात होता, विचार करतो आणि त्याच्यानंतर मेहनत करून करून थोडे पुढे येतो आणि अजून काहीतरी आयुष्यात चांगला घडतं तेव्हा कसं वाटतं?
खूप भारी वाटतं. आणि स्वामी समर्थांच्या साईबाबांच्या कृपेन तर मस्त चाललं.
कायच नाही म्हणजे
हा, काहीच नाही होतं थंय ना, आता इथपर्यंत तरी इलो. आणि आता बघू शकताय आपलं स्वतःचं ब्रँड झालेलं आहे, तर खूपच भारी.
तुमका दाखवतो आपण. पहिली गोष्ट तर नाव काय ठेवलो ब्रँडचा, कारण खूप दिवस चाललेला ब्रँडचं नाव काय ठेवायचं, नाव काय ठेवायचं ह्या पहिला तर मनात चालू होता. खूप विचार करून करून ठरवलंय आणि त्याच्यानंतर म्हटलं ज्या गोष्टीने आपल्याला ओळख मिळाली, ज्या गोष्टीने आपली सुरुवात झाली, तर त्याच्या रिलेटेड म्हटलं नाव हव्या. तर बघू शकताय आपण आपल्या प्रत्येक ब्लॉगची सुरुवात, आपला रील असून दे काय पण असून दे, आपण आता 2.5-3 वर्ष झाली कंटिन्यू काम करतो. तर आपण एकाच शब्दान सुरुवात होता, कसे काय मंडळी. तर या मंडळी शब्दान आणि काही पण माका कोण मिळाले का पहिलं तर एकच आरडतात, एक तर नाव घेतात नाही तर कसे काय मंडळी, मंडळी काही चाललात असाच विचारतात.
कसे काय
तर आणि मंडळी शब्द सुद्धा सुरू जाऊचो माझा पहिल्यापासून हे होता की मंडळी कशाक म्हणते सारखे कंटिन्यू. तर आमच्याकडे असा खूप लोक अशी जमा झाली का एकच म्हणतो मंडळी.
मंडळी जमली या किंवा असा कोणाकडे गेला तर मंडळी कशी आहात? म्हणजे घरची माणसं.
खूप जण असले काय मंडळी काय चालला, हा काय मंडळी काय चालला.
घरची माणसं. हा.
तर एक शब्दाक आपुलकी असा, या शब्दाक जोडलेली भरपूर.
तर तच आपलं नाव असं.
हे बघा, तर असं आपण नाव ठेवलो मंडळी गृह उद्योग. आणि बराच लायसन्स वगैरे काम होता. त्याच्यानंतर ह्या आता पूर्णपणे कंप्लीट झालेला असा.
आणि या सगळ्यांचाच सपोर्ट असा. आता इथपर्यंत सगळ्या बऱ्याचपैकीचा सजेशन किंवा लायसन्सचं काम असून ते माझा मित्र आहे नामदेव गाडीगावकर, तर त्यांना बऱ्यापैकी सगळ्या करून दिल्या. आणि त्याच्या आणि त्याका त्यातली माहिती असल्यामुळे त्याच्या सल्ल्यानुसार हळूहळू सगळा करीत करीत आपण इथपर्यंत पोचलो. तर बघा, हा अजून मस्त.
तर खूप सारे आपले स्टिकर असत ते नावाचे आपले. तर काय काय आपल्याकडे मिळतले आणि खूप जणांचं होतं की त्यांका दुकानात माल ठेवण्यासाठी हवं होतं आमच्याकडनं, म्हणजे पुणा, त्याच्यानंतर मुंबई, रत्नागिरी, सांगली साईडला.
रत्नागिरी.
तर आमचा लायसन्सचा काम चालू होता, तर आता त्या कंप्लीट झालेला असा, म्हणजे आमचो मसाला तुमच्या जवळ पण लवकरच मिळाक स्टार्ट होतलो.
आणि कधी कधी काही जणांका वाटतं का काहीतरी आम्ही सांग, म्हणजे असा रिअलमध्ये हा काय नाही, तर त्यांचा होता काय तुमचा फसाई नंबर हा काय, तर बघा, हे आपला फसाई नंबर हा लायसन्सचं आणि असा आपला स्टिकर आहे हो.
लेबलने आता आमचो माल असा तो लेबलने विक्री होतलो.
उद्यापासून आपलो माल ह्या लेबलने जातलो. तर खूप मस्त. आणि कोणाक जर तुमच्या दुकानात ठेवचं असलं तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, पाठवून देऊ.
आणि मसाल्याचो ओव्हरऑल रिझल्ट सगळ्यांना माहिती असा, ज्यांनी ज्यांनी घेतलेनी असा.
एक नंबर आहे. म्हणजे आम्ही सांगण्यापेक्षा ज्यांनी ज्यांनी घेतले नाही त्यांचे सगळ्यांचे ह्या रिव्ह्यू आहेत. तर आणि सगळे तितके दाखवणं शक्य नाही हो ना.
आणि सगळ्यांच्या मनापासून आभार की सुरुवातीक आमच्यावर इतको विश्वास ठेवून मसालो आमचो घेतल्यानी.
हा, डायरेक्ट म्हणजे टेस्ट न करता बऱ्याच वेळा आपण कुडातनं जरी आणताना आपण काय विचार करतो, पाव किलो घेऊया ना ते 100 ग्रॅम घेऊया, तर असं न करता डायरेक्ट अर्धा किलो, 1 किलो, बरेच जणांनी तर डायरेक्ट 5 किलो, 7 किलो, म्हणजे काही त्याचं ह्या न करता 7-7 किलो नेल्याने. तर सगळ्यांच्या मनापासून आभार का तुम्ही आमच्यावर इतकं विश्वास ठेवलात आणि असं सपोर्ट करीत राहा आणि अजून आमच्या गृह उद्योगाची भरभराट होऊन देत. सगळ्यांचे आशीर्वाद असून
आणि खऱ्या अर्थानं आता आम्ही असं म्हणतो की आम्ही व्यवसायात आता पाऊल टाकतो. एक मराठी मालवणी माणूस व्यवसायात उतरता, बघूया सपोर्ट कसो मिळता आणि काय आपण तुमका काय दिसतलं जर्नी कशी असा पहिल्यापासून दिसत दिलेला असा. तर आता तुमका म्हणजे काय काय आमच्याकडे मिळतलं आता रेग्युलर आपले लेबलने, म्हणजे तुम्ही सुद्धा दुकानात कोणाक ठेवचो असला आमचो मसालो किंवा अजून काय प्रोडक्ट, तर कशा प्रकारे तुम्ही ठेवतालात?
आणि सांगण्याची गोष्ट काय माहिती आहे, मसाले पिठा हे आमच्यात काजूगर किंवा हे आंबा पोळी, फणस पोळी किंवा गरे हत ह्या बचत गटांचा असा, किंवा गरे हे काजूगर ते ओंकारच्या मित्राकडनं त्यांच्या कंपनीतनं आणतो, ते आमच्याकडे नाही आहेत. तर नाहीतर गैरसमज नको काय तुम्ही खंय तयार करताय, तर मसाला पिठा ही आमची असत. तर आधीच क्लिअर करते हे सगळं.
येस, म्हणजे काय लपवून ठेवचो असो विषय नाही.
हां.
जर दुसऱ्यांचा असा तर आम्ही सांगूचो. आणि आमचो पहिल्यापासून हेच असा की शेतकऱ्यांकडनं बाकीचा सामान शेतकऱ्यांकडनं घेतो, तर सपोर्ट होणे त्यांका पण, आणि एवढी लोक बघतात तर त्यांका पण फायदो होता.
कडधान्य सगळा शेतकऱ्यांकडनं.
आणि आम्ही तर काय आमचा चालूच असा.
हो, आणि शेतीतला अनुभव नसल्यामुळे मी बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडनं फिरान घेतोय किंवा त्यांच्या सल्ल्यानुसार करतो आम्ही. आता कोकम आजच इलीत, तर ती पण जवळपास माका वाटता 15-20 दिवसच्या शोधाशोधीनंतर आज 10 किलो मिळाली. एक नंबर क्वालिटी असा, चांगली
ती क्वालिटी पण तुमका दाखवते कोकम कशी असत.
खूप चांगली सोला असत. तर आणि मोजकीच असत, 10 किलोच असत.
तर दाखवते तुमका आता काय काय आपल्याकडे मिळताला. चला पटापट आता आता लेबलिंग आत्ताच जस्ट आम्ही ओपन केलो, पटापट आता घरातले सगळे हो येस, तर जाऊया, तुमका दाखवतो, चला.
देवाकडे ठेवचं. चला, आधी देवाकडे ठेवचं रे.
आत्ता तुमका दाखवते मी आपल्याकडे आता काय काय असा, जा आपल्या लेबलने मिळतला. हा बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसालो. हे बघा, मसालो, नाचणी पीठ. हे बघा, नाचणी पीठ हा, घावण्याचं पीठ इन्स्टंट असं, तुम्ही फक्त पीठ ढवळायचं, पाण्यात टाकून घावणे काढायचे. वड्याचं पीठ ह्या पण तसंच असा, फक्त भिजवून ना वडे करूचे गरम पाण्यात ना. ही सांडगी मिरची असा, हे असा, ही सांडगी मिरची आहे, ही ताक मिरची आहे. ह्या आपल्या आंबोळी पीठ असा, ह्या बघा, ही कुळथाची पिठी आहे, प्लेन पिठी आहे आणि मसाला पिठी आहे. हे बघा, असे दोन काजूगर, काजूगर असत, पोहे असत आपल्याकडे. अजून तांदळाचं पीठ असा, भाकरीचं पीठ असतं ता असा, तांदूळ असत गावठी आणि तांदळाचं पीठ जर असत तर पूर्ण गावठी तांदळा, शेतकऱ्यांकडले जे तांदूळ असत ते गावठी तांदळापासून लावून आणलेला पीठ असतं. आणि घावण्याचं पीठ असं ता तांदूळ धुवून स्वच्छ सुकवून त्यापासून तयार केलेला पीठ असा, जा तुम्ही 3 महिन्यापर्यंत वापरू शकताय, त्याका काही होऊचं नाही. सोला होत आपल्याकडे, कोकमा आजच इलीत आणि ती पण 10च किलो होत. आगळ तर खयच नाही हा. मिळलं तर कदाचित मिळत नाही तर काय आगळाची गॅरंटी नाही, पण ती सोला तर असत तितकी 10 किलो. आणि आता बऱ्यापैकी ऑर्डर त्याचे गेलेलेच असत आणि मोजकीच रवते, एक 2-3 किलो रवते शिल्लक. कोणाक होई असली तर लवकर सांगा, नंतर सोला मिळायची नाही. आणि झालं इतके बऱ्यापैकी असा. कडधान्य आपल्याकडे थोडाच रवलेला असा. वालीचे गर असत, चवळी असा, काळ्या डोळ्याची चवळी आहे ती, मटकी असा, काळे मूग असत आणि फजाव असत 1 किलोभर. बाकी सगळं आपल्याकडलं आता कडधान्य संपलेलं, कारण आता कडधान्य शेतकऱ्यांकडनं मिळणं कठीण आहे. पण आपल्याकडे तांदूळ, पोहे, पीठ, मसालो आणि ही पिठा जी आपली होती रेग्युलरली मिळतली, ती कधी बंद होणारी नाही आहेत. आणि बऱ्याच जणांका प्रश्न पडलेलो, कसा प्रश्न असता काय, तुम्ही मसालो तुम्ही घरात करताय काय? तर आम्ही सध्या आमच्या गिरणीचं प्लॅनिंग चालू आहे, स्वतःची गिरण घेऊ तयार करूचा, पण त्यासाठी बांधकाम आणि करूचा भरपूर कामं असत. तर सध्या आम्ही बाहेरना कुठून आणतो मसालो, ह्या मी पहिला क्लिअर करते, नाही तर बऱ्याच जणांचं कसे असतं, तुम्ही स्वतःचं सांगताय, घरातलं सांगताय, मग तुमच्या घरात गिरण काय? तर सध्या आमच्याकडे गिरण नाही, आम्ही सगळी पिठा बिटा काय असत तर सगळा बाहेरसून लावून आणतो. तर आता बघू तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान पुढे कितपत काय शक्य होता. आता आता आमचा पहिला चाललेला असं तर शॉपसाठीचा प्लॅनिंग असा, तर थोड्या दिवसात बघू आपलं शॉप पण तयार होईल. आणि आपलं शॉप लायसन इलेला असा आणि फूड लायसन इलेला असा, आपले लिगली सगळे पेपर झालेले असत, तुमका दाखवते मी. ह्या बघा, आपल्या लेबलवरती सर फसाई नंबर आपलो, हे बघा. आणि आपल्या मंडळी गृह उद्योग रजिस्टर आहे.
तर अशी ही सगळे आपला म्हणजे सुरुवात हा ही आपण बऱ्यापैकी म्हणजे एक पहिली पायरी चढलेलं असावं. तर ह्याच्यानंतर पुढचा प्रवास आता बघू कसं काय शक्य होता आणि कसं काय पुढे ह्या होता. तर आतापर्यंत जसं सपोर्ट केला तसंच सपोर्ट करा. आतापर्यंत आपण कसं कुरिअरने मसाला पाठवत होतो, पण आम्ही कधी विचार केलेला नव्हता की मोठ्या स्टोअरमध्ये आपल्याकडनं मसाल्याची मागणी होईल. तर पुणा, रत्नागिरी आणि कोल्हापूर या तीन ठिकाणी कॉन्टॅक्ट झालेली आहे. तर फक्त आपण लेबलसाठी थांबलेलो, काय तर लेबल नाही तर देण्यात काय अर्थ नाही. तर आता आपलं तर आपण लेबल प्रिंटिंगचं आणि सगळं काम झालेलं आहे. आता थोड्याच दिवसात तुमका कोल्हापूर, पुण्यात, रत्नागिरीत पण आपलो मसालो तिकडच्या स्टोअरमध्ये मिळू शकता. आणि ती एक चांगली गोष्ट म्हणजे काय, कुरिअर चार्ज वाचा शकता, कारण इकडनं नाही म्हटलं जर 70 रुपये कुरिअर चार्ज लागतात, तर तो एक कमी होईल आणि तुमका थैल्या थंय मसालो मिळान जायत आणि अजून बाकीचे पण प्रोडक्ट मिळतील. तर आता थोड्याच दिवसात आम्ही त्या पण पाठवून देऊ. तर आणि अजून एक गोष्ट दाखवते, म्हणजे बरेच वेळा ना काय होय, कमेंट येत किंवा कॉल करीत लहान मुलांसाठी पेजेसाठी तांदूळ कुटचे. तर हे वालईची कणी आहे, हे बघा, वालईच्या तांदळाची कणी आहे. तर हे लहान मुलांसाठी आणि पेजेसाठी चांगली आहे आणि हे शिजता पण लवकर, तांदळापेक्षाही लवकर शिजतात. तर हे बघा, ही आपल्याकडे आता वालईची कणी आहे, जी लहान मुलांका किंवा वयस्कर लोकांका म्हणजे दात नसतात ना, मग त्यांका अशी नरम करून देऊक पण बरी. ते बघा. आणि अजून एक गोष्ट दाखवते तुमका, जी बऱ्याच दिवसांनी मिळालेली आणि रोज त्याच्यासाठी 10 तरी कॉल असतात काय, मिळालीत काय म्हणान, तर तुमका आता मी दाखवतोय. तर आता तुमका मी दाखवतोय कोकमा म्हणजे सोला दाखवतोय. हे बघा, तुम्ही बघू शकताय. बघा. आणि ही पण आपल्याक 10च किलो मिळालेली आहे. सगळा इतके 15 दिवस फिरान फिरान आज आपल्याक 10 किलो सोला मिळालेली आहे. हे बघा, तीन आगळं लावलेली आहेत. सगळ्यात आधी सांगण्याची गोष्ट म्हणजे काय, तीन आगळं लावलेली आहेत, व्यवस्थित आगळातली आहेत. बघूनच तोंडाक पाणी सुटतं आधी. आगळ बघा किती लागलेला. कॉल चालू आहेत कोकमांसाठी संध्याकाळपासूनच.